आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
अरे हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
अरे
उलगुलान उलगुलान
राया ठाकर करे पुकार,
उलगुलान उलगुलान
राजा कटकरी करे पुकार.
उलगुलान उलगुलान.
मुंबईला जाऊन आरक्षण घ्या, मुंबईला मुंबईला जाऊन आरक्षण घ्या.
कुठेतरी समाजाच्या प्रवर्गातून गणलं जाणार आणि मागे ओढले जाणार. म्हणून मित्रांनो मी सांगतोय की इथे घरात न राहता घरात सडून मरण्यापेक्षा रस्त्यावरती या आणि आदिवासी समाज का आहे हे सरकारला दाखवूया. आणि एवढं बोलून मी थांबतोय. जय आदिवासी.
हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा व धनगर समाज आमच्या आदिवासींमध्ये आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याचा आम्ही कडाडून विरोध करतो. सरकारने त्यांची ही चुकीची आणि असंवैधानिक मागणी कदापि मान्य करू नये.
आणि हा आझाद मैदानावरती आलेला मोर्चा च्या अनुषंगाने आज आम्ही एकत्र आलो आहोत. परंतु इथे आम्हाला अशी कुठेतरी भीती तयार झाली आहे का हा आमचा आदिवासी समाज हा जो कडाकपाटामध्ये राहणारा तो समाज आज कुठेतरी शहरात येऊ पाहतोय, परंतु सरकार आज आम्हाला म्हणतोय की तुम्ही शहरात यायचं नाहीये. मित्रांनो, आज आपण जर आपली अशी अवस्था झाली तर आपण अजून पंच्याहत्तर वर्ष देश स्वतंत्र होऊन सुद्धा आज आपण परत मागे जाणार. कारण का तर आज आपण घरात बसून जर राहिलो तर हे शक्य होणार नाही. मित्रांनो, आदिवासी समाजामध्ये माझ्या समाजात जर दुसऱ्या दुसऱ्या प्रवर्गाची जाती जर समाविष्ट करत असेल आणि तिथे आम्ही कुठेतरी मागे राहत असू तर ही मोठी शोकांतिका आहे. कारण जे माझ्या राजांनी शिकवलं, शिवछत्रपती विचारांचा मावळा, अशी ही आंदोलनाची धगधगती ज्वाला, म्हणजे मित्रांनो ही आंदोलनाची धगधगती ज्वाला ही अशीच जर आपल्याला तेजत नाही ठेवली तर आज आपण कुठेतरी समाजाच्या प्रवर्गातून गणलं जाणार आणि मागे ओढले जाणार. म्हणून मित्रांनो मी सांगतोय की इथे घरात न राहता घरात सडून मरण्यापेक्षा रस्त्यावरती या आणि आदिवासी समाज का आहे हे सरकारला दाखवूया. आणि एवढं बोलून मी थांबतोय. जय आदिवासी.
हमें हमारे महाराष्ट्र बिरसा फाइटर संघ से सूचना मिली थी कि धनगर समाज और बंजारा समाज ये हमारे एस टी कैटेगरी के आरक्षण में घुसने की कोशिश कर रहे हैं। हमें सूचना मिली गई थी। उसके संबंध में फिर हम आज सोलह तारीख को मुंबई आए थे।
आज आम्ही आदिवासींचं आरक्षण वाचवण्यासाठी आणि जे धनगर व बंजारा समाजाचे लोक आमच्या आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याचा विरोध दर्शवण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे उलगुलान आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा आणलेला आहे. या मोर्चामध्ये संपूर्ण आदिवासी समाज सामील झालेला आहे. त्यात आमची बिरसा फायटर नावाची आदिवासी संघटना जी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातनं मोठ्या संख्येने आमचे कार्यकर्ते सामील झालेले आहेत. हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा व धनगर समाज आमच्या आदिवासींमध्ये आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याचा आम्ही कडाडून विरोध करतो. सरकारने त्यांची ही चुकीची आणि असंवैधानिक मागणी कदापि मान्य करू नये, कारण की आमचं आदिवासींचं आरक्षण हे भारतीय राज्यघटनेच्या पाचव्या अनुसूचीनुसार मिळालेलं आहे आणि ते आरक्षण आम्हालाच मिळायला पाहिजे. हे आरक्षण आम्हालाच मिळालं तर आदिवासींचा विकास होईल, अन्यथा आदिवासींचा विकास होणार नाही. म्हणून आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आज आम्ही सर्व समाज एकजुटीने इथं विरोध दर्शवण्यासाठी जमलेलो.
जय आदिवासी, जय जवान. आज आम्ही नंदुरबारहून पूर्ण बिरसा फायटर आमची टीम व मध्य प्रदेशचे टीम म्हणजे जवळपास आम्ही मध्य प्रदेश, महाराष्ट्र इथून जे आदिवासी बांधव आलेले आहेत ते या आरक्षणाचा विरोध विरोध करत आहे. जे धनगर आणि बंजारा हे आमच्या आदिवासीच्या आरक्षणात त्यांची मांग करत आहेत. तर आम्ही त्यांना हे सांगू इच्छितो की हे आरक्षण तुम्ही तुमच्या कायद्याने मागावा, पण आमच्या याच्यातून तुम्हाला आरक्षण दिलं जाणार नाही. हे जवळपास तुम्ही शासनाकडून तुमच्या संविधानिक पद्धतीने मागावा, पण आमच्या या आदिवासींमधून घुसखोरी.
आमच्या आरक्षणाचा विषय आहे, त्याच्यामुळं आम्ही सगळे एकजुटीने आलेलो आहेत आणि आम्ही आमच्या आरक्षणाचा हक्क दुसऱ्याला देऊ नाही, देणार नाही.